Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval येथील DRM कार्यालयासमोर आज दिनांक 7 मार्च 2019 रोजी ऑल इंडिया SC आणि ST railway employees असोसिएशनच्या भुसावळ मंडळ द्वारा सकाळी DRM कार्यालयासमोर एक दिवसीय सामूहिक धरणा आणि प्रदर्शन आंदोलन करण्यात आले. सदरील आंदोलन हे मुख्यतः 13 विविध मागण्यांना धरून करण्यात आले होते. यात SC आणि ST कॅन्डिडेटला पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळावे, संविधान संशोधन विधेयक 117 पास करावे, सरकारच्या DOPT विभागाद्वारे पोस्ट बेस्ड रोस्टरमध्ये राउंडिंग ऑफ सिस्टीमला लागू करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी प्रशासनासमोर सामूहिक धरणा व प्रदर्शन आंदोलन आज संपन्न झाले. यात खंडवा, नाशिक, शेगाव, पाचोरा, मनमाड, चाळीसगाव, मलकापूर, बऱ्हाणपूर, अकोला, jalgaon अशा विविध शहरातून SC आणि ST railway employees असोसिएशनच्या पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणावर होती. हे धरणा आंदोलन DRM कार्यालयासमोर असल्याने हे आंदोलन विशेष लक्षवेधी ठरत होते. या मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे असल्याचा इशारा मंडळाचे कार्याध्यक्ष सुधीर जंजाळ यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून दिला आहे.
भुसावळ शहरामध्ये SC/STचा धोरण या ठिकाणी DRM कार्यालयासमोर dharneaandolan सुरू आहे. गत काही दिवसापूर्वी आपण इशारा दिला होता की DRM महोदयाला DR रेल्वेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी हे आंदोलन भारी पडणार आहे आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सर्व कर्मचारी मालेगाव असतील, नाशिक असतील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण जाणून घेणार आहेत की आजची काय त्यांची भूमिका आहे आणि काय कोणत्या मागणीला धरून या ठिकाणी ते आंदोलन होणार आहे. जंजाळ मला सांगा, आज या ठिकाणी dharneaandolan सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी इशारा दिला होता, तरी सुद्धा या ठिकाणी कोणत्या प्रकारे तुम्हाला आश्वासनचं एक पत्र आलं नसेल आणि आज तुम्ही dharneaandolan केलेलं आहे. काय मागण्या धोरणा ठिकाणी केलं नाही, काय तुमचं पुढचं पाऊल असेल?
आमचं 13 पॉईंट रोस्टर्ड आहे आणि जे न्यू पेन्शन योजना त्यांनी चालू केली ते बंद करून जुनी पेन्शन योजना चालू करायची. लाजेस स्कीम आमचं बंद केलेलं आहे. रेल्वेमध्ये जे लाजेसमध्ये जे ट्रॅकमॅनची मुलं, गँगमॅनची मुलं लागायची ते त्यावर त्यांनी बंदी आणली. आम्ही ह्या सरकारचा निषेध करतो. यांची नीती जी आहे, यांची नीती खराब आहे. SC ST कर्मचारी आणि SC ST वर्गाच्या विरोधात हे सरकार काम करते, म्हणून ह्या सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि आमचं पुढचं जो आंदोलन आहे, पुढचा जो पाऊल राहील तो आमचा दिल्लीवर राहील. आणि आम्ही मंत्रालयावर दिल्लीवर आमच्या जे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रीय महामंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही दिल्लीवर जोरदार तीव्र असं आंदोलन करणार. पुढचं आंदोलन आमचं दिल्लीवर राहील.
आपका क्या कहना है इसके ऊपर?
आज दिनांक 7 मार्च 2019 को ऑल इंडिया लेवल पर SC ST association की तरफ से प्रचंड धरना और आंदोलन की रूपरेखा तैयार करके हमारे जो रेलवे बोर्ड ने दी थी, उसके आधार पर यहाँ भुसावल मंडल ऑफिस के सामने, मंडल रेल प्रबंधक ऑफिस के सामने विशाल धरना का आयोजन किया गया है। इसलिए अगर कोई छोटी छोटी यूनिट है, एक यूनिट में अगर 13 से कम वैकेंसी है तो कोई भी हमारा ट्राइब्स यानी ST का कैंडिडेट उस यूनिवर्सिटी में नहीं जा सकेगा। जब शिक्षा के क्षेत्र में हमारा lecturer, assistant professor, associate professor जा नहीं सकेगा तो वहाँ की हमारे SC ST की प्रॉब्लम समझ नहीं सकेगा। आप सभी को मालूम है कि हर यूनिवर्सिटी में, हर शिक्षण संस्थान में संविधान लागू होने के बाद समानता, समता, स्वतंत्रता, बंधुत्व, न्याय की अधिकार होने के बावजूद हमारे लोगों को टारगेट किया जाता है, उनको मारा पीटा जाता है, उनके साथ में।
यानी आपके अलग अलग विषय लेके आप आपका आंदोलन चालू है.
यस सर, यहाँ पर।
सर, आपका क्या कहना है इसके ऊपर?
नाही, हे जे आंदोलन आणि धरणं आहे हे सरकारच्या निष्काळजीपणामुळे आणि आम्हाला मिळणाऱ्या जितके लाभ आहेत त्याच्या विरुद्ध करणारे काही काही त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. जसं 13 पॉईंट रोस्टर, 200 पॉईंट रोस्टर हे कॅन्सल होणं फार आवश्यक आहे. पेन्शन रिव्हिजन स्कीम जी आहे, न्यू पेन्शन, ती रद्द करायला पाहिजे. नंतर लार्जर स्कीममध्ये सर्व डिपार्टमेंटला इन्व्हॉल्व केलं पाहिजे. आणि या धरण्यासाठी आमचे पूर्ण भुसावळ मंडळचे म्हणजे नाशिकपासून तर बडनेरापर्यंत, खंडवापर्यंत सर्व पदाधिकारी सुट्टी टाकून इथे हजर राहिलेले आहेत. तसेच काही लोक जे रिटायर झाले तेही आमच्या याला येऊन त्यांची उपस्थिती दर्शवली आहे. आणि हे सरकारला या धरणाविषयी हे सांगण्यात येत आहे की आमच्यावर होणारे अत्याचार तुम्ही थांबवा आणि आम्ही जे जे पण करणार ते लिगलाईज करणार आणि कुठेही म्हणजे आमच्यावर मतभेद होऊ नये याच्यासाठी आम्ही हा धरणा देत आहे.
हो, शेवटचं प्रश्न सांगा, आता 2-3 तास आपला बसून झालेले आहे, काही प्रशासनाकडनं तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही का बैठकीसंदर्भात?
आतापर्यंत कोणीच बोलवलं नाही. मला वाटतं 4 वाजता त्यांचा निरोप येईल. त्यांचे एक अधिकारी येऊन गेले, ते बोलले तुमचं जे शिष्टमंडळ आहे ते 4 वाजता आम्ही तुम्हाला बोलवू. मला वाटतं आज DRM साहेबनी इथं DRM साहेब आहे त्यांच्याकडे
काय वाटतं निर्णयामध्ये, काय निर्णय घेतला, काय वाटतं का तुम्हाला हालचाली?
निर्णय सर, हे जो निर्णय आहे हा हाय लेवलचा निर्णय आहे. हा निर्णय रेल्वे बोर्डचा निर्णय आहे. आम्ही माध्यम आमचं हे DRM साहेबांचं माध्यम, यांच्या माध्यमातून तिथपर्यंत हे आवाज पोहोचवते. हे आमचे जे डिमांड्स आहे की रेल्वे बोर्डकडनंच पुरे होतील आणि तेच आमचे हे डिमांड पुरे करू शकतात.
धरणे आंदोलनाला काही महिला सुद्धा आलेल्या आहेत. मला सांगा, काय भावना घेऊन तुम्ही या ठिकाणी, काय तुमच्या मागण्या आहेत या ठिकाणी?
मैं खंडवा मध्य प्रदेश से आई हूँ. मैं रेलवे हॉस्पिटल में चीफ नर्सिंग सुपरिटेंडेंट हूँ। और महिलाओं का मुद्दा जो है वो SC ST OBC से अलग तो हो ही नहीं सकता और उसमें ऊपर से हम SC में बिलोंग करते हैं, तो इसको लेके, क्योंकि महिलाएं जो है वो भविष्य के लिए भी तैयारी करती है। आज जो एम्प्लॉई है लेकिन हमको आने वाली पीढ़ी को भी देखना है, इसलिए हम लोग यहाँ पे 13 पॉइंट रोस्टर के विरोध में और जो डिप्यूटी जो कार्मिक विभाग ने लागू किया है लेकिन उसको रेलवे बोर्ड के हिसाब से लागू होना चाहिए, जो सरकार हमारे विरोध में है उस वो, और उसके अलावा जो NPS जो चल रहा है वो हमारे भविष्य के लिए बहुत है, क्योंकि हम NPS के इसमें है। आज आप सोचिए कि जो 20,000 जिसको पेंशन मिलनी चाहिए, 30 साल नौकरी करने के बाद में उसको मात्र 1500-1600 रुपये पेंशन मिल रही है, तो ये तो अन्याय है। इसलिए NPS को भी रद्द किया जाए। और बाकी और भी बहुत सारी मांगे हैं जिनके बारे में हमारे पदाधिकारियों ने आपको बताया है। और महिलाओं का जुड़ने का कारण ये है कि आने वाले भविष्य को भी हमको देखना है। आज जो हम काम कर रहे हैं वो तो ठीक है, लेकिन हमारा जो आने वाली वैकेंसीज है वो भी फील होना चाहिए, क्योंकि हमारे बैकलॉग के बहुत सारे पद खाली है, तो वो लोग कहाँ जाएंगे? और अगर आज हम लड़ाई नहीं करेंगे तो आगे हमारी आने वाली पीढ़ी इसको भुगतेगी। इसलिए आज हम सब यहाँ इकट्ठे।
हा आंदोलन dharneaandolan शिल्लक आहे. आज बघायला मिळणार आहेत की रेल्वे बोर्ड काय याच्यावरती ॲक्शन घेते. जर पुन्हा या ठिकाणी कोणत्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा सुधीर जंजाळे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन संतोष अडसर, विशाल सूर्यवंशी, IBN news Maharashtra, Bhusaval.